अजून पण काय राख विझलेली नव्हती आणि त्या काळात हिंदू आणि मुस्लिम एकत्रित बसून कविता ऐकायला उपस्थित होते. आणि दंगल नावाची ती कविता सादर झाल्यानंतर स्टेजवरती फोन केला आणि पहिल्यांदाच मला त्यांनी फोनवर म्हटले, दंगलकार बोलताय का? मी म्हटलं मी नाही ओळखत कोण दंगलकार. नाही म्हटले आता तूच दंगलकार. हे सगळं बाबासाहेबांनी आम्हाला उभं केलं, नाहीतर आज आम्ही आजही ढुंगणाला खराटे लावून फिरलो असतो. भाजीपाला हातगाडीवर विकणे सुरू झालं. रात्रीच झोपायची कुठं व्यवस्थित सोय होत नव्हती म्हणून मी वॉचमॅनचं काम धरलं. त्या कामावर सुख असं होतं की झोपायलाही मिळायचं आणि पगारही मिळायचा. आणि मला अशी जागा मिळाली की तिथं सकाळी आंघोळीची पण सोय होती, झोपायला पण मिळायचं. आणि मी तिथं ते ते काम फार आवडीनं धरलं. वॉचमॅनच्या कामाला फारसं काही कष्टाचं काम नसतं. तिथंच पुस्तकं वाचायला मिळाली, पगार पण चालू राहिला. तिथंच चांगली मशागत मेंदूची झाली, चांगली पुस्तकं आली. मी आवर्जून एक उल्लेख मात्र या ठिकाणी करेल, जर हातात अण्णाभाऊ साठे यांची पुस्तकं आली नसती तर नितीन चंदनशिवेनं एक ओळसुद्धा आयुष्यात लिहिली नसती. अण्णाभाऊ साठेंना वाचल्यानंतरच मला लिहिता आलं, हे मी आयुष्यभर मरेपर्यंत अभिमानानं सांगत राहीन. माझ्या लिखाणाची प्रेरणा, ऊर्जा हे अण्णाभाऊ साठे आहेत आणि मला लिहिण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देत असतात. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांनी केलेल्या समाज प्रबोधनातून, समाजाच्या विकासातून श्वास घेतोय, घास खातोय. आज आमचं घराचं नाव संविधान आहे. हे सगळं बाबासाहेबांनी आम्हाला उभं केलं, नाहीतर आज आम्ही आजही ढुंगणाला खराटे लावून फिरलो असतो. पुस्तकाच्या जवळ कधी जाता आलं नसतं. हे सगळं जे आहे ते बाबासाहेब आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत. हे आमचे पुरोगामी चळवळ म्हणून आम्हाला जे वाकड्या नजरेनं, कुत्सित नजरेनं बघितलं जातं, आम्ही नाही रे या वर्गात मोडणारी माणसं आहोत अशी आमची गणना केली जाते. या देशात दोन वर्ग समजले जातात, एक डावे विचारसरणी, एक उजवी विचारसरणी, एक आहेरे वर्ग, एक नाहिरे वर्ग. आम्हाला कायम नाहिरे वर्गात, मला तर जाती व्यवस्थेमध्ये पण झुरावं लागलं, झिरपावं लागलं. आणि दुसरीकडं रंगभेद तर आपल्याकडं नव्हता, परंतु आज भारताच्या बाहेर ज्यावेळेला मी जातो त्यावेळेला भारताच्या बाहेर जगात अनेक ठिकाणी हा रंगभेद अजूनही कुठं कुठं तरी आहे याची जाणीव होते. त्याचं वाईट वाटतं. यासाठी लिहिलं पाहिजे, यासाठी बोललं पाहिजे, म्हणून लेखणी अखंडितपणानं काम सुरू आहे. फक्त इतकंच सांगेन की फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या लिखाणाची ऊर्जा स्रोत आहेत.
सर्वसामान्य घरातनं होतो आम्ही. त्यावेळेस असं विचार करण्याची आपल्याला मुभा नव्हती. सवलत जरी आपल्याला स्वातंत्र्य देत असले तरी पण आता आम्ही पहिलं जायचो, बोलायचो सगळं आमच्या घरच्यांशी, एकच मत असायचं की मम्मी म्हणेल तसं, पप्पा म्हणतील तसं, आमचा भाऊ म्हणेल तसं, मोठे म्हणताल तसं. असं कधी विचार केला नव्हता की आपलं होणारा साथीदार असा असायला हवा, असं काम करायला हवं. काहीच नव्हती कल्पना. घरची परिस्थिती आमची खूप बेताची होती. त्यावेळेस रेग्युलरली कॉलेज करणं जमत नव्हतं. मी मंडईमध्ये आमच्या आजोबांना मदतसुद्धा करत होते भाजीपाला विकण्यात. तेवढंच जायचं, तेवढंच यायचं. फारशी मित्र नाही, फारशी मैत्रीण नाही. आपण भलं, आपलं काम भलं, आपली मार्केट भलं, एवढंच. या तीनच गोष्टी केल्यात मी. जे मिळेल ती नोकरी करत होते. मग मंडईत मार्केटला पण मदत करायची, बिल्ड इंडिया कंपनीमध्ये पण कामाला होते. हां, ते लग्नानंतर सगळं हळूहळू ते सुटत गेलं सगळं. कारण की कधी गावाला येणं, कधी आपल्या पिंपळी निलखला. आम्ही पहिलं पिंपळी निलखला राहत होतो लग्नानंतर. मग त्या जबाबदारी अंगावर पडल्यावर हे ॲटोमॅटिकली सगळं सुटलं. बी कॉम झाल्यावर ते सी एची परीक्षा देणं म्हणा किंवा कम्प्युटर कोर्स करणं ते कंपल्सरी असायचं. त्याशिवाय चांगली जॉब आपल्याला मिळत नव्हती. पण आमच्या घरची एवढी परिस्थिती नव्हती की आम्ही एखादा कम्प्युटर कोर्स करावा. होतंय, शिकतंय, जातंय, पुढे जावा, एवढंच होतं ते. आमच्या खानदानीत मी पहिली शिकलेली असेल बी कॉम,
ते जे पहिली बी कॉमपर्यंत गेलेली ती पहिली, आणि आमच्या खानदानी एम एपर्यंत गेलेली मीच आहे.
नाही तर दहावी झाली, बारावी झाली. त्यामुळे नाही सांगता येत. ते फी पण त्यावेळेस त्या काळात तीस चाळीस हजार रुपये असायची कम्प्युटर करायला सुद्धा. त्यामुळे काही एवढं हेच नाही दिलं लक्ष मी.
आमची राशन कार्ड दारिद्र्य रेषेखाली यायची.
आले यांचे नातेवाईक होते, आजोबा म्हणले करायचंय म्हणून केलं. त्यावेळेस तर एक कवी होतील हे पण काही कल्पना नव्हती. वॉचमॅन होते, ठीक आहे म्हणलं घरच्यांना पसंत आहे चला करा.
ते दंगलकार नाव आलं चुकीचं, चुकीनं आलं. परांड्याला एक कवी संमेलन होतं आणि समोरच्या गर्दीत सगळे हिंदू आणि मुस्लिम एकत्र बसलेले होते. त्यावेळेला आमच्या सांगली जिल्ह्यात दंगल झाली होती, हिंदू आणि मुसलमान. विषय ताजा होता, चर्चेचा झाला होता, अजून पण काय राख विझलेली नव्हती दंगलीची. आणि त्या काळात हिंदू आणि मुस्लिम एकत्रित बसून कविता ऐकायला उपस्थित होते. त्यावेळेला ते ऑन स्टेज दंगल नावाची कविता सुचली आणि दंगल नावाची ती कविता सादर झाल्यानंतर स्टेजवरती माझ्यावर पैसे उधळले गेले होते आणि ज्यावेळेला ते पैसे मोजले होते त्यावेळेला ते सदतीस हजार रुपये पैसे पब्लिकमधून माझ्या अंगावरती उधळले होते. आणि दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी होती, कवितेवर पैसे उधळले जातात तेव्हा, आणि खालच्या ओळीत लिहिलं होतं, दंगलकारांनी जिंकली परांडेकरांची मने. ॲक्च्युली त्या पत्रकारानं बातमी लावली होती दंगल कवितेने जिंकली परांडाकरांची मने, परंतु ती टायपिंग मिस्टेक झाली आणि दंगलकारांनी जिंकली परांडेकरांची मने असं ती टायटल झालं. आणि त्याच्यानंतर ती पेपर पुण्याला कोणीतरी मोबाईलवरती पाठवला आणि महेंद्र गायकवाड म्हणून माझे एक मित्र आहेत पिंपळे गुरवला, त्यांनी फोन केला आणि पहिल्यांदाच मला त्यांनी फोनवर म्हटले, दंगलकार बोलताय का? मी म्हटलं मी नाही ओळखत कोण दंगलकार. नाही म्हटले आता तूच दंगलकार. आवडलं की ही काय लावले पेपर पाठवतो म्हटले, बघ काय बातमी आल्या. आणि त्या महेंद्र गायकवाडांनी मला ती दंगलकार नाव बरोबर चिटकावलं. मग मी म्हटलं कशाला दादा, तर म्हटले राहून दे दंगलकार युनिक आहे, दिसायला बी तसा दिसतोय, गावाचं नाव बी कवट्या महांकाळ, जरा अजून भारी वाटेल म्हटले, कवितेत कुठंतरी असलं कुस्ती व पैलवान आल्यासारखं वाटतंय, म्हटले राहू दे नाव, ते नाव राहिलं. पोलिसांना प्रश्न पडतो असला कोण वक्ता आणलाय, असलं कसलं नाव आहे. मग त्यावेळेला संयोजक त्यांना सुचवतात, म्हणतात जरा यूट्यूबला बघा, कविता ऐका. मग ते ऐकतात आणि म्हणतात नाही नाही हे चांगला माणूस आहे, दंगल करण्यासाठी हा माणूस बोलत नाही, तर ज्या सुरू असलेल्या दंगली आहेत त्या विझवण्यासाठी शब्दांची दंगल करणारा हा दंगलकार कवी आहे, असं लोकांच्या आता मनाचा समज झालेला आहे. खरं तर दंगली करतात त्यांना दंगलखोर हा शब्द आहे आणि जी दंगल लिहितात तो असतो दंगलकार. तर मी दंगल होऊ न देणारा दंगलकार आहे. म्हणजे पेटलेला देश विझवण्यासाठीच माझी कविता जन्माला आली आणि मी ती लिहित राहणार.
नाही, मला आठवतंय ह्या कवितेनंतर भरपूर फोन येत होते तुम्हाला, तुम्ही दंगलखोर का, तुम्ही दंगलखोर का म्हणून.
दंगलखोर का म्हणजे दंगलकार सांगितलं,
हां, मग हे सगळ्यांना पटवून देणं खूप महा हे झालं, आम्हाला जड झालं.
त्रास झाला.